आज आपली सेंद्रिय शेती अडकली आहे ती ड्रममध्ये किंवा गुळाच्या पाण्यामध्ये.
बरोबर.
याच्या पलीकडे सेंद्रिय शेती आहे. गाईचं गोमूत्र आणि शेण, भावनिक मुद्दे जर आपण बाजूला ठेवले तर ते प्रभावीपणे कसं वापरता येईल? कारण जर आपण त्याचं दोन प्रकारे फर्मेंटेशन करून वापरलं जातं. एक तर म्हणजे ते ड्रममध्ये टाकलं जातं सगळं, त्याच्यामध्ये काय होतं की मातीतले जे काही पॅथोजन्स आहेत, एन्व्हायरमेंटमधले जे रोगकारक घटक आहेत, हे देखील त्यामध्ये मल्टिप्लाय होतात आणि ते पुन्हा शेतीमध्ये गेले की ते सर्वांसाठी हानिकारक आहेत.
बरोबर.
आता सेंद्रिय शेतीमध्ये मासे कुजवले जातात, सडवले जातात आणि मग त्याचा घटक एक प्रोटीन सोर्स म्हणून सोडला जातो, अंडी टाकली जातात, ताक टाकलं जातं. परंतु आता आता जर आपण काही घटकांचा, बाजारातल्या घडणाऱ्या गोष्टींचा अभ्यास केला तर ह्या घटकांमध्ये जसं ना अंडे किंवा मासे याच्यामध्ये साल्मोनेला प्रकारातले जीवाणू मोठ्या प्रमाणावरती वाढतात आणि हे जीवाणू रोगकारक आहेत, यांना एक्सपोर्टला देखील लिमिटेशन्स येतात, बॅन देखील येऊ शकतं.
ओके.
मग इथे शेतकऱ्याला आपल्याला सुशिक्षित करणं गरजेचं आहे की ही पद्धत आपण कशा प्रकारे अवलंबली पाहिजे. यापेक्षा मग अनारोबिक पद्धतीने डायजेशन केलं, त्यांना बायोगॅस निर्मिती पण होते, जे आउटपुट येतं स्लरी आणि liquid fertiliser, liquid fermented organic मॅन्युअरच्या स्वरूपामध्ये तो शेताला सुरक्षितपणे वापरू शकतो.